बंजारा समाजाची काशी म्हणून संपूर्ण राज्यात आणि देशात पोहरादेवी देवस्थान म्हणून जगात ओळख आहे. राज्य आणि केंद्र सरकारने पोहरादेवी देवस्थानचे धार्मिक तीर्थक्षेत्र म्हणून विकसित करण्यासाठी भक्कम निधी उपलब्ध करून देत आहेत. राज्य शासनाने मागील वर्षी 1200 कोटीच्या वर निधी उपलब्ध करून दिल्यामुळे विकास कामे युद्धस्तरावर सुरू आहे. येत्या 5 ऑक्टोबरला पंतप्रधान नरेंद्र मोदी पोहरादेवी देवस्थानाला दर्शनासाठी जाणार आहे. मागील महिन्यात सप्टेंबर 26चा त्यांचा नियोजित दौरा तांत्रिक कारणांमुळे रद्द करण्यात आला होता. लोकसभा निवडणुकीत विदर्भातून भाजपाला सपाटून मार खावा लागला होता. त्यामुळे भाजपाने विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर विदर्भावर विशेष लक्ष केंद्रित केल्याचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वारंवार दौऱ्यावरून दिसून येते आहे.